United States and India will be working together like never before to confront the threat of radical Islamic terrorism, a threat all over the world, actually. Today, I'm pleased to announce that my administration has approved the extradition of one of the plotters and one of the very evil people of the world, and uh, having to do with the horrific twenty oh eight Mumbai terrorist attack to face justice in India. So he's going to be going back to India to face justice.
मोठा आरोपी तहव्वूर राणा याला एक्स्ट्रॅडिशनला, प्रत्यार्पणाला परवानगी मिळाली
तहव्वुर राणा को हिंदुस्तान लाने के लिए क्या maharashtra रेडी है सर? Marathi पण सांगा.
ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे की सव्वीस अकराचा अपराधी तहव्वूर राणा याच्या एक्स्ट्रॅडिशन करता अमेरिकेने होकार दिलेला आहे.
अमेरिकेत.
मी माननीय प्रधानमंत्री मोदीजींचे आभार मानतो की त्यांनी अमेरिका प्रशासनाला याकरता तयार केलं, कारण आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करून ऑनलाईन साक्ष त्याची मिळवली, त्यामुळे पाकिस्तानचा हात याच्यामध्ये आपण दाखवू शकलो. पण त्यावेळी मात्र अमेरिकेने हे सांगितलं होतं की आमच्या प्रोटेक्शनमध्ये तो असल्यामुळे आम्ही त्याला देणार नाही, मात्र तो भारताचा अपराधी आहे आणि त्यामुळे भारताच्या लीगल आणि ज्युडिशियल सिस्टीमला अपराधी म्हणून तो उपलब्ध झाला पाहिजे आणि त्याला सजा देता आली पाहिजे, अशा प्रकारची आपली मागणी होती. माननीय प्रधानमंत्री मोदींनी ती रेटली आणि तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाला या ठिकाणी जी मान्यता मिळालेली आहे, मला असं वाटतं की आता फायनल जस्टिस सव्वीस अकराला आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे.
मुंबई के जेल में रखा जाता है तो क्या सुरक्षा व्यवस्था के हिसाब से maharashtra की सुरक्षा व्यवस्था टाइट है कि ऐसे खतरनाक अपराधी को लाकर वहां रखा जाए?
अरे भाई, हमने कसाब को रख लिया तो ये कौन सी बड़ी बात है.